नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण संत श्री ज्ञानेश्वर महाराज यांची समाधी असणाऱ्या आळंदी या गावी जाणार आहोत. तर या गावी जाण्यासाठी आपण बसमार्गे जाणार आहोत. तर स्वारगेटवरून आळंदीला जाण्यासाठी प्रत्येक अर्ध्या तासाला बस आहेत. तर आपण सध्या स्वारगेटवरून प्रवास सुरू केलेला आहे. तर स्वारगेटवरून देवाची आळंदी हे अंतर साधारण 25 किलोमीटर आहे. तर 25 किलोमीटर जाण्यासाठी आपल्याला बसने 1.5 तास लागतो आणि या 1.5 तासाच्या प्रवासामध्ये आपल्याला 60 रुपये तिकीट घेतले जाते. तर आपण जर PMTच्या दैनिक पास या सुविधेचा वापर केला तर 70 रुपयामध्ये आपण दिवसभर या बसमध्ये फिरू शकतो. तर हेच तिकीट आपल्याला परवडते आणि पुढे फक्त 10 रुपये तिकीट लागते. तर आपला बसचा प्रवास सुरू झालेला आहे. तर आपण पुणे स्टेशन मार्गे जाणार आहोत. तर पुलगेट मार्गे पुणे स्टेशनला गेल्यानंतर पुढे आपण बंड गार्डन, येरवडा मार्गे दिघीला पोहोचतो. तर दिघी गावामध्ये आल्यानंतर असे सुंदर असे जंगल लागते. तर रस्त्याच्या दोन्ही बाजूला सुंदर अशी झाडे आपणास पाहावयास मिळतात. तर पुढे दिघी गावामध्ये गेल्यानंतर आपणास असे पक्षी पाहावयास मिळाले. तर खूप सारे पक्षी असे एकत्र झालेले होते. असे खूप सारे पक्षी पाहून आपण दिघीपासून पुढे आलो. तर दिघीपासून पुढे आल्यानंतर आपणास असा डोंगर पाहावयास मिळतो. तर या डोंगरावरती जणू ढग उतरल्यासारखं दिसत होतं. सकाळची वेळ आणि तसेच पावसाचे वातावरण असल्यामुळे मस्त असे ढग या डोंगरावरती उतरलेले होते. तर बसमधून खूप सुंदर असे दृश्य दिसत होते. तर दिघी गावामधून थोडेसे पुढे गेल्यानंतर आपणास असे रस्त्याच्या बाजूला व्यायामासाठी जागा पाहावयास मिळते. तर या ठिकाणी खूप सारे झाडे होती आणि या झाडांच्याच खाली व्यायामासाठी साहित्य ठेवलेले होते. तर सकाळची वेळ असल्यामुळे खूप सारे लोक या ठिकाणी व्यायाम करण्यासाठी आलेले होते आणि त्यामध्येच आज रविवार असल्यामुळे रविवारची सर्वांना सुट्टी असते. तर सुट्टीच्या दिवशी खूप लोक व्यायाम करण्यासाठी आलेले. तर पुढे गेल्यानंतर आपणास दोन्ही बाजूने डोंगर आणि मध्ये असा कोरलेला रस्ता पाहावयास मिळाला. तर हा रस्ता चऱ्होली गावामध्ये जातो. तर पुढे आपण चऱ्होली गावामध्ये जाणार होतो. तर आळंदीपासून चऱ्होली हे गाव साधारण 5 किलोमीटर अंतरावरती आहे. तर याच ठिकाणी आपणास संत श्री ज्ञानेश्वर महाराज यांचे थोरल्या पादुका मंदिर पाहावयास मिळते. तर या ठिकाणी जेव्हा आळंदीहून पंढरपूरला दिंडी जाते त्यावेळी प्रथम विसावा घेतला जातो अशी आख्यायिका आहे. तर 1.5 तासाच्या प्रवासानंतर आपण आळंदी या ठिकाणी पोहोचलो. तर इंद्रायणी नदीकाठी वसलेले या शहरामध्ये नगर परिषद आहे आणि नगर परिषदेच्या बाजूलाच PMTचा स्टॉप आहे आणि PMT स्टॉपपासून 100-150 मीटर अंतरावरतीच मंदिर आहे. तर येथे आपणास मोफत चप्पल स्टँड पाहावयास मिळते. तर पुढे आपण मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर समोर असे खूप सारे मंदिर आहेत. तर मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर पुढे आपणास खूप साऱ्या सुविधा पाहावयास मिळतात, जसे की पिण्यासाठी फिल्टरचे पाणी ठेवलेले आहे. तर सध्या आपण येथून दर्शन रांगेकडे जाणार आहोत. तर दर्शन रांगेकडे जाण्यासाठी मंदिरामध्ये सर्व ठिकाणी खुणा केलेल्या आहेत.
तर येथे संत श्री एकनाथ महाराजांचे छोटेसे मंदिर आहे. तर या मंदिराचे दर्शन घेऊन आपण पुढे जाणार आहोत. तर हे मंदिर सकाळच्या सत्रामध्ये सकाळी 5:30 वाजल्यापासून तर दुपारी 12:30 वाजेपर्यंत खुले असते. येथे दर्शनासाठी प्रामुख्याने दोन रांगा आहेत. एक रांग ही बाहेरून येणाऱ्या भाविकांसाठी आहे, तर दुसरी रांग येथील स्थानिक लोकांसाठी आहे. स्थानिक लोकांसाठी सकाळी 7 ते 10 वाजेपर्यंत दर्शन खुले असते. तर आपण दोन्ही रांगेने दर्शन घेऊ शकतो. तर हे पाहू शकता तुम्ही, बाहेरून येणाऱ्या लोकांसाठी दर्शन रांग आहे. तर सकाळची वेळ आहे तरी सध्या गर्दी कमी आहे. दुपारच्या वेळेमध्ये आपण जर येथे आलात तर दुपारी खूप गर्दी पाहावयास मिळते. तर मंदिराच्या मागच्या बाजूस गेल्यानंतर आपणास बाहेरून येणाऱ्या भाविकांसाठीची दर्शनबारी पाहावयास मिळते. तर या ठिकाणी पुढे गेल्यानंतर आपणास ही दर्शनबारी पाहावयास मिळते. या ठिकाणी लिहिलेले आहे समाधी दर्शनबारी. तसेच येथे पुढे सिद्धेश्वराचे मंदिर आहे आणि त्याचबरोबर श्री संत मुक्ताबाईंचे छोटेसे मंदिर आहे. तर या समाधीच्या मागे मुक्ताबाई मंदिर आहे. संकुलाच्या उत्तर दक्षिण अक्षावर मुक्ताबाई मंदिर आहे. तसेच पंखा मंडप, कारंजा दरवाजा आणि विना मंडपसुद्धा आहेत. नागपूरकर आणि गणेश मंडप पूर्वेला आहेत आणि सुवर्ण पिंपळ पश्चिमेला आहे. तर दूरवरून मंदिराकडे पाहिल्यास मंदिर परिसर एक मनमोहक छायाचित्र सादर करतो. विशेषतः जेव्हा इंद्रायणी नदीच्या पाण्यामध्ये याचे प्रतिबिंब तयार होते तेव्हा मंदिर सुंदर असे पाहावयास मिळते. तर विविध संरक्षकांनी बांधलेले मंदिराचे दरवाजेसुद्धा लक्षणीय आहेत. तर या ठिकाणी आसपास असणाऱ्या सर्व प्रेक्षणीय स्थळांची माहिती दिलेली आहे. यामध्ये प्रामुख्याने सिद्धबेट, ज्ञानेश्वरी मंदिर, श्री गजानन महाराज मंदिर आहे. तर आपणास 24 तास समाधी दर्शन पाहण्याची सोय या ठिकाणी केलेली आहे. त्यासाठी LCD screen बसवण्यात आलेले आहे. तर सध्या आपण इंद्रायणी नदीच्या घाटावरती उभे आहोत. तर या ठिकाणी पुलाचे काम चालू आहे. पुलाचे काम चालू असल्यामुळे या ठिकाणी सध्या गर्दी नाही आहे. येथील रस्ता बंद आहे. परंतु प्रथमतः मंदिरामध्ये जाण्या अगोदर या ठिकाणी लोक स्नान करण्यासाठी येतात. तर माऊलींच्या समाधी मंदिरापासून 1 किलोमीटर अंतरावरती सिद्धबेट आहे. तर सिद्धबेटाकडे जाताना रस्त्यातच ज्ञानेश्वरी मंदिर आहे. तर देहूतील गाथा मंदिराप्रमाणे येथे ज्ञानेश्वरीमधील संपूर्ण अध्याय संगमरवरामध्ये कोरलेला आहे. तर या पुलाच्या डाव्या बाजूस दिसते ते आपल्याला सिद्धबेट आहे आणि उजव्या बाजूस हे ज्ञानेश्वरी मंदिर आहे. तर प्रथमतः आपण ज्ञानेश्वरी मंदिरामध्ये जाणार आहोत. तर ज्ञानेश्वरी मंदिरामध्ये भिंतीवरती ज्ञानेश्वरीचे सर्व अध्याय कोरलेले आहेत. या मंदिराचे बांधकाम आणखी बाकी आहे. सध्या बांधकाम चालू आहे. या मंदिरामध्ये आपणास सर्व प्रकारच्या मूर्ती पाहावयास मिळतात. तर याच ठिकाणी ज्ञानेश्वरीचे अध्ययन केले जाते. तर ज्ञानेश्वरी मंदिराच्या बाजूलाच माऊलींची गोशाळा आहे. या गोशाळेमध्ये अनेक प्रकारच्या गायी आहेत. तर सध्या दुपारची वेळ असल्यामुळे या ठिकाणी गायी नाही आहेत.
तर यापुढे आपण सिद्धबेटामध्ये जाणार आहोत. तर सिद्धबेट बाग या नावाने हे प्रसिद्ध आहे. तर या ठिकाणी साधारण 2.5 किलोमीटरचा प्रदक्षिणा मार्ग आहे. तर आळंदी गावापासून दूरवर असणाऱ्या सिद्धबेटावरती संत श्री ज्ञानेश्वर महाराज यांचे बालपण गेलेले आहे. ते त्यांच्या 4 भावंडांसोबत या ठिकाणी राहत असे. तर सध्या या बागेमध्ये अनेक प्रकारचे वृक्ष आहेत. तर येथे छोटेसे मंदिर आहे. तर हे मंदिर दिसायला जरी छोटे असले तर याच ठिकाणी ज्ञानेश्वर महाराजांचे संपूर्ण बालपण गेलेले आहे. या ठिकाणी शंकराचे एक मंदिरसुद्धा आहे. तर या बागेमध्ये खूप सारे मोठमोठे वृक्ष आहेत. यामध्ये प्रामुख्याने बांबूचे सुद्धा झाडे आहेत. तर या बागेमध्ये असणाऱ्या प्रदक्षिणा मार्गाचे दगड आणि कॉन्क्रीटच्या साहाय्याने बांधकाम केलेले आहे. तसेच या बागेमध्ये अनेक प्रकारची छोटी झाडेसुद्धा आहेत. तर नव्याने सध्या या झाडांची लागवड केलेली आहे. तसेच या ठिकाणी एक समाधी मंदिरसुद्धा आहे. हे म्हणजे श्री जयराम बाबा समाधी मंदिर. तर सध्या हे मंदिर बंद आहे. या मंदिराचे सुद्धा बांधकाम चालू आहे. तर बांधकाम चालू असल्यामुळे हे मंदिर सध्या बंद ठेवण्यात आलेले आहे. तर आता आपली सिद्धबेटावरील बाग पाहून झालेली आहे. तर यानंतर आपण जाणार आहोत श्री गजानन महाराज संस्थान या ठिकाणची असणारी संस्था. तर शेगाव येथील ट्रस्टप्रमाणेच या ठिकाणी सुद्धा मंदिर आहे. तर या ठिकाणी भाविकांसाठी भक्तनिवाससुद्धा आहेत. तर या ठिकाणी भाविकांची राहण्याची सोय होते. तर या ठिकाणी आपला आळंदी दर्शनाचा व्हिडिओ संपत आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.